हॅलो, तर आज आहे संडे. तर आता घराची क्लिनिंग वगैरे खूप करून झाली आहे म्हटलं, तर आता स्वतःसाठी वेळ द्यावा. तर म्हणून मी आज तुम्हाला माझा स्किन केअर रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत. एवढा वेळ नाही भेटत मला स्किन केअर रुटीनसाठी, कारण लाडू पण छोटा आहे, त्याच्यामुळे एवढा वेळ भेटतच नाही. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता त्या प्रॉडक्ट्सवरती, तर त्याच प्रॉडक्ट्सचा मी आज तुम्हाला यूज करून दाखवणार आहे, म्हणजे ते कशा प्रकारे मी वापरते. तर मला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे ना, ते एक ताईंनी कमेंट्स केली होती की how to use, तर मी त्या प्रॉडक्टचा वापर कसा करते ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक फेस पॅक जो मी बनवते. चला मग मी दाखवते तुम्हाला काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले. तर त्याच्यासाठी बघा, कस्तुरी हळद घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर बघा चंदन पावडर घेतलेली आहे आणि रोज वॉटर आहे, नॉर्मल रोज वॉटर घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. चला मी बनवते, तुम्हाला दाखवते मी. एक चमचा मी बेसन पीठ घेते, एक किंवा जास्त लागत असेल तर जास्त पण घेऊ शकता तुम्ही. तर मी 2 चमचे घेतेच. त्याच्यानंतर बघा ही कस्तुरी हळद आहे, ती पण घेते. ती थोडीच टाकायची आहे, अर्धाच बघाच चंदन पावडर घेते एवढी 1 चम्मच. त्याच्यात रोज वॉटर ॲड करते. तुम्ही कच्चं दूध पण ॲड करू शकता याच्यामध्ये, पण आता माझ्याकडं कच्चं दूध नाही आहे, त्याच्यामुळे मी आता रोज वॉटरच टाकते. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता फेस पॅक बनवून घेतलेला आहे. आता मी थंड पाण्याने चेहरा साफ करून आले. चला मी अप्लाय करते आता.
किती मम्मी त्याचं
तर मी आहे ना शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता कस्तुरी हल्दी आणि याचा चंदन पावडरचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवलेला होता. तर त्याच्यात मला कमेंट विचारलेली होती का त्याचा यूज कसं काय करायचं कस्तुरी हल्दीचा. तर हे बघा, मी अशा प्रकारे यूज करते. त्यांना आन्सर दिलं होतं, पण मग डायरेक्ट हा रिव्ह्यूच आहे, त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे आता फेस पॅक लावून घ्यायचा आहे आणि आयुर्वेदिक आहे मस्त, तर तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. आता लाडू झोपलेला होता, त्याच्यामुळे म्हटलं चला टाईम येतं, चला स्वतःला वेळ देऊ जरा. हा फेस पॅक 10-15 मिनटात सुकून जाईल. त्याच्यानंतर बघा कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने धुवायचा आणि मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर अशा प्रकारे फेस पॅक सुकलेला आहे, म्हणजे थोडासा ओला राहिला होता, पण लाडू खूपच त्रास देत होता, तर मी धुवून टाकला. त्याला काही होत नाही थोडंफार ओला राहिला तर. तर मस्त क्लीन चेहरा होऊन गेला होता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सर्व चेहरा पाण्याने धुवून घेतलेला आहे, थंडच पाणी होतं, तर अशा प्रकारे क्लीन करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा एक आईस क्यूब घ्यायची आहे आणि ती चेहऱ्यावरती फिरवायची आहे. आणि आपल्या चेहऱ्याचे ना असे ओपन पोर्स आहे ना ते क्लोज होतं, कारण चेहरा असं फेस पॅक लावलं ना तर नरम त्वचा असते आणि त्याच्यामुळे ते पोर्स ओपन झालेले असतात. नंतर मग आईस क्यूब फिरवली का मग ते पोर्स आहे ना क्लोज होऊन जातात. तर अशा प्रकारे मग मी आईस क्यूब फिरून घेते चेहऱ्यावरती.